कार्यक्रमाचे, बोलू नका कोणी आता, अध्यक्ष, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले सर्व माझ्या कुटुंबातील सर्व सदस्य, ज्या मॅडमचा आज आपण निरोप समारंभ करत आहोत, की मला एवढे लेकरं, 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 लेकरं म्हणल्यानंतर मला असं वाटलं की ह्या आपल्या सुचिता मॅडम नसून ह्या सिंधुताई सपकाळच झाल्या. सिंधुताई सपकाळला एकच मुलगी होती आणि नवऱ्यापासून पुन्हा ते दूर राहिले, पण हजारो अनाथ मुलांची माय झाली. आयुष्य गेलं सिंधुताई सपकाळचं आई म्हणून घ्यायला, पण एका वर्षामध्येच आपल्या सुचिताताई सगळ्या लेकराची आई झाली. म्हणजे ही सिंधुताई सपकाळला काही हरकत. अशा सुचिता मॅडमला आपण जे निरोप द्यालो, या ठिकाणी उपस्थित आहे, सर्व स्टाफ आहे आपला. यानंतर जो सेकंड इयरच्या ANMच्या मुलीचा एक निरोप समारंभ आहे. त्यांचीही काल परवा परीक्षा संपली, काल जाणार होत्या. काही वसतिगृहातल्या मुलींना मी एक पत्र देऊन त्या मुली आजच्या दिवस रुकवल्या तिथं, त्याही आज उपस्थित आहेत, त्यांनाही निरोप आपण द्यालो. पण आज निरोप देत असताना माणसाला सहवासात 2, 3, 4 वर्ष सहवासात आल्यामुळं एकमेकाची नाळ जोडल्या जाते, एकमेकाविषयी अतिशय आपण जवळ जातो, परंतु एक ना एक दिवस माणसाला दूर जावंच लागते आणि दूर गेल्याशिवाय प्रगती होत नाही. एक नंबर एकचं उदाहरण जर सांगायचं झालं तर ही एकुलती एक मुलगी आहे माझी. 7 वर्ष झालं पुण्याला आहे आणि आम्ही इथं आहे. मग डोळ्यासमोर जे ध्येय, धोरण, उद्दिष्ट ठेवलंय आपण, ते साध्य करण्यासाठी आपल्याला घर सोडावं लागतं, आपल्याला आईवडील सोडावं लागते, आपल्याला भाऊ बहीण सोडावं लागते, आपल्याला गाव सोडावं लागते. बाहेर गेल्याशिवाय आपली प्रगती होत नाही. प्रगती झाल्याशिवाय आपण स्वतःच्या पायावर उभा राहू शकत नाही आणि स्वतःच्या पायावर उभा राहिल्याशिवाय माणसाच्या जन्माला येऊन माणसाच्या जीवनात जो उपभोग भोगायला पाहिजे, सुखसुविधा जो आपल्याला पाहिजे, त्या स्वतःच्या पायावर उभा राहिल्याशिवाय नाही. तुम्हाला शिक्षण देण्याचं कारण काय? ए, त्या कुत्र्याला मोकळं सोड म्हणावं त्याला.
त्याला मोकळं सोड म्हणा त्याला. सुखसुविधा सगळ्या तुम्हाला उपभोगण्यासाठी तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे. आणि स्वतःच्या पायावर उभं राहिलं तर तुम्हाला पगार स्वतः मिळत. पगार मिळाल्यास तुम्हाला तुमच्या मालकाला, पतीला किंवा वडिलाला, भावाला पैसे मागायची गरज पडणार नाही. कारण हे मला वारंवार जाणवतंय. मी संस्था चालक आहे. 2000 विद्यार्थी दरवर्षी माझ्याकडे शिक्षण घेतात. ANM असेल, GNM असेल, आश्रमात असतील, प्राथमिक शाळा आहे, माध्यमिक शाळा आहे, ज्युनियर कॉलेज आहे. एवढं असून सुद्धा मी अध्यक्ष आहे, बायको उपाध्यक्ष आहे, तरी ती म्हणते मला पगार चालू असेल बरं झाला असतं. म्हणजे पगारावर किती लोक अवलंबून आहेत बघा. त्या पगारासाठी स्वतंत्र पाहिजे प्रत्येक माणसाला. दुसऱ्याच्या जीवावर जीवन जगणं, दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून राहणं हे कुणालाच मान्य नाही, बायकोला सुद्धा. मग बायकोला सुद्धा जर नवऱ्याच्या जीवावर अवलंबून राहू वाटत नाही तर तुम्ही का शिकायचं नाही? शिकलंच पाहिजे. मला आनंद आहे, तुम्ही माझ्या शाळेत शिकलाव, पास होऊन चाललाव, पुढे भविष्यात आरोग्य विभागामध्ये तुम्ही सेवा करणार आहेत, नोकरी करणार आहेत, रोग्याची सेवा करणार आहेत, याचा मला 99% सार्थ अभिमान आहे. तुम्ही कॉलेज सोडून चालला, 1% दुःख आहे. माझ्या जवळचे, तुमचा माझा सहवास झाला आहे, परंतु हे दुःख मानत बसायचं नाही. प्रत्येकाच्या डोळ्यासमोर एक मोठं स्वप्न पाहिजे. APJ Abdul कलामनं सांगितलंय, या देशाचे राष्ट्रपती होते दिवंगत APJ Abdul Kalam, त्यांचं असं म्हणणं आहे की सपने वो नहीं जो नींद में आए, सपने वो है जिसे पूरे किए बिना नींद न आए. त्याच्या डोक्याला दिवसभर बडबड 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 करून काहीतरी भार होतो, ताण होतो. डोक्यापेक्षा जास्त कॅपॅसिटीचं काम दिलं की त्याच्या डोक्याला झेपत नाही. मग रात्रीचं त्याला स्वप्न पडलं म्हणतो आपण, बरळतो, उष्णतो, पण त्याला स्वप्न म्हणत नाहीत, त्याला बरळणं उष्णतं म्हणायचं. स्वप्न कुणाला म्हणायचं? जे APJ Abdul Kalam यांना सांगितलं त्याला. त्याच्यासाठी तुम्ही डोळ्यासमोर ध्येय धोरण चांगले ठेवून पुढं शिकत चला. ANM झालेल्या GNM करा, BSc nursing करा, चांगल्या पोस्टला करा, करीत करीत करा. तुम्ही उद्या ड्युटी करा, नोकरी करा, करीत करीत इकडं करा, हरकत नाही. शासकीय गव्हर्नमेंट लागलं चांगली गोष्ट आहे. लवकर जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत प्रायव्हेटमध्ये करा. तुमचा रियाज होतो, प्रॅक्टिस होते, तुम्हाला ती माहिती होते. इकडे GNMला ॲडमिशन घ्या, दोन्ही चालू द्या. घरचा खर्च तुम्हालाही भागतो, तुमचा बी कॉलेजचा भागतो, घरच्याला ताण येत नाही. अशा पद्धतीनं शिक्षण करीत राहा. आता मॅडम आपल्याकडे 1-1.5 वर्ष राहिल्या, आज पुढील शिक्षणासाठी चालल्या. त्या BSc nursing आहेत.
तरी पण त्यांचा आता MBA साठी नंबर लागला म्हणून ते आपलं कॉलेज सोडून ते शिक्षणासाठी चालले. त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. लवकर त्यांनी तीही डिग्री संपादन करून चांगल्या पदावर कुठंतरी त्यांनी काम करावं. पण काम करत असताना जे मॅडमनं एवढा लढा दिलाय, आता मी 11पासून म्हणजे 15-16 वर्ष कॉलेज चालवतो. माझ्या कॉलेजला आलेला विद्यार्थी तर लागतोच, पण शिक्षक असा एकही नाही की माझ्या कॉलेजला काम करून गेल्यानंतर तो गव्हर्नमेंटमध्ये लागला नाही. इथून लागल्यासच गेलेत सगळे. तसं मॅडम सुद्धा आता आपल्याला इथून चालले, मॅडमला सुद्धा चांगला जॉब मिळाला. पण मॅडम, लग्न झालं नाही, पण तुमचं लग्नाच्या अगोदर तुम्ही आईची डिग्री संपादन केली ह्या मुलांपासून. आई कधी होते? लग्न झाल्यास. म्हणजे लग्नाच्या अगोदरच आई झाल्या. बरं, ह्या आई झाल्या, परंतु लग्न झालेली मुलगी ज्यावेळेस नांदाई जाते त्यावेळेस नवऱ्यानं तिला कितीही सुखात ठेवू द्या, body present is mind absent. तिचं शरीर इथं असतंय पण मन कुठं असतंय? हा, कळलं ना तुम्हाला सगळं? तसं मला मॅडमला सांगायचंय, नांदाय गेलेल्या मुलीसारखं तुम्ही शरीरानं कुठं बी राहा, मोठे व्हा, पण मनानं आमच्या या मुलापाशी, आमच्या कॉलेजपाशीच राहा. एवढी तुम्हाला शुभप्रसंगी अशी मी आशा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी बघा, एक मुलगी म्हणली बोलताना कोणती तरी, मॅडम आम्हाला फार म्हणत होते की मुलीला आम्हाला आम्ही गुणी आहेत म्हणून. बाई, तुम्ही गुणी आहोत, हे माझे मुलं गुणवान आहेत. या गुणवान मुलांचं कवच आहे तुम्हाला, या मुलांचं कवच आहे. आणि आपली भारतीय पुरुष प्रधान संस्कृती आहे, महिलेला 50% आरक्षण आहे, तरी पण ती कुणाची बहीण असेल, कुणाची मुलगी असेल, कुणाची आई असेल, कुणाची बायको असेल, कुणाची मैत्रीण असेल, परंतु तिला सांभाळायला पुरुषच लागतो. त्याच्यासाठी हे माझे मुलं सुद्धा गुणवान आहेत बरं का. ते खरं तर ह्यांचं 90% मुलांचं पहिल्या बॅचच्या GNMच्या शिक्षणातून सगळे हुकलेले मुलं आहेत. योगायोगाने इथं GNM आलंय म्हणून त्यांना ऍडमिशन, चला आपलंच कॉलेज आहे, रामराजे आपलेच आहेत, शुभम भैया आपलाच आहे, म्हणून त्याच्या ऍडमिशन घेतलं. त्या नादानं नाद ही मुलं कामाला लागले. म्हणजे हे पटडी ओलांडलेले मुलं आहेत, पण इतके आता हे मुलं सज्जन आहेत. आता ठीक आहे, अभ्यासात कमी जास्त असेल, त्यांच्या आता लिंक तुटली आहे, अभ्यासात कमी जास्त करीत असतील, पण मला एकही असं नाही, मला याचा स्वाभिमान आहे या मुलांचा. 2 वर्ष झालं माझ्याकडे 40 एक आता मुलं आहेत, एकाही मुलाची तक्रार माझ्याकडं आलेली नाही.
मग ते वर्गात कधी आले नसतील, वर्गातून एखाद्या वेळेस मॅडमला सांगून उठून गेली असतील, परंतु त्यांचा पाय घसरण्या इतके ते अजून मुलं वाईट मार्गाला लागले नाहीत. ते माझ्याकडून चांगले शिकून जाणार आहेत, GNM ते पासच होणार आहेत आणि ते ब्रदर्स म्हणून कुठंतरी नक्कीच लागल्याशिवाय राहणार नाहीत याची मला खात्री आहे. म्हणून सर्व मुला मुलींना, मी एक या कुटुंबाचा प्रमुख आहे, हे आपलं सगळं कुटुंब आहे, सदस्य आहेत. झाड आहे एक, झाडाचं बूड आहे, त्याच्या फांद्या आहेत, त्याच्या पुढं फांद्या आहेत, बारीक बारीक असतील. आता मी या झाडाचा मजबूत खांबा म्हणा, त्या फांद्या आहेत पुन्हा एक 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 एक, तुम्ही त्याचे फुलं आहेत त्या झाडाचे. आणि या सगळ्यामुळं या शाळेला, कॉलेजला, संस्थेला जो मान सन्मान मिळतो हे सगळ्यामुळं मिळतो. आणि आता बऱ्याच मुलीनं सांगितलं, मॅडमनं सांगितलं, परभणी जिल्ह्यामध्ये माझ्या माहितीनं 25 एक GNM असतील, 25 जास्त आहे, तरी पण रेग्युलर कॉलेज चालणारं, 90-95% उपस्थिती असणारं विद्यार्थ्यांचं कॉलेज, शिकवणारा स्टाफ रेग्युलर असणारा एकमेव कॉलेज आपलं गंगाखेडचं आहे. परभणीचे लोक इकडे हुडकायला येतात विद्यार्थी, पण आपल्या इथं इथले इथं ॲडमिशन घेऊन शुभम म्हणलं तसं 1 ऑगस्टला सगळे राऊंड शासनाचे संपल्यानंतर आपल्याकडे ॲडमिशन सुरू होत असतं. परंतु 1 ऑगस्टपर्यंत GNMचे 60 आणि ANMचे 50 पूर्ण ॲडमिशन आपले संपलेले आहे. हे मग शुभमची मेहनत आहे, शिरसाट सरची मेहनत आहे, या सगळ्या आपल्या स्टाफची मेहनत आहे. तुम्ही तुमच्या ओळखीनं कुणाची बहीण आहे, कुणाचं कोणी आहे, कुणाचं कोणी नाते गोतं मैत्रीण, तुमच्यामुळं सगळ्यामुळं आपलं हे कॉलेज चांगलं झालं. म्हणून मी या शुभप्रसंगी एक अशी आशा तुमच्याकडून व्यक्त करून घेतो की भावी आयुष्यामध्ये आईवडिलाची आपल्या वागण्यामुळं मान कुठं खाली होईल असं वागू नका. मग मुलगा असू द्या अगर मुलगी असू द्या, आपण स्वतःच्या पायावर उभा राहून कुटुंब जगवायचं बघा आणि स्वाभिमानानं जीवन जगण्यासाठी आपण धरलेला मार्ग येशीला काढा, शेवटपर्यंत जा, एवढीच मी या प्रसंगी आपल्याला सर्वांना सांगतो. मी अचानक तुमचा कार्यक्रम चालू होता, मी गेलतो, पण काम झालं, शुभमनं फोन केला या, मी आलो. मॅडम फार छान बोलतात माझ्यापेक्षा, पण आता मी असल्यामुळं जरा थोडं कमी बोलते. त्यांनाच म्हणलं होतं बोला, मी नको, परंतु तुम्ही आता या मुली जाणार आहेत, गेलाव तरी या कॉलेजविषयी आस्था, आपुलकी, प्रेम असंच राहू द्या आणि चांगलं भविष्यामध्ये तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहा, एवढ्या माझ्याकडून तुम्हाला आणि मॅडमला शुभेच्छा देतो. आणि मॅडमसाठी तुम्ही जेवढं गुणगान गायलं मॅडमसाठी एक शेर आहे. काम करो ऐसा कि पहचान बन जाए, कदम चलो ऐसा कि निशान बन जाए. जिंदगी तो सब काट लेते हैं, लेकिन जिंदगी जियो ऐसी कुछ मिसाल बन जाए. आपण आपल्या आयुष्यामध्ये काम करत असताना आपला आदर्श समोरच्या माणसानं घेतला पाहिजे, असं आपण वागलं पाहिजे. त्या मॅडम आपल्या एका वर्ष दीड वर्षामध्ये आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये घर करून गेल्या. गेल्या का नाही? म्हणून या भावी आयुष्यामध्ये त्या सिंधुताई सपकाळ व्हाव्यात एवढी सद्भावना बाळगतो आणि संयोजकांनी मला बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे बी ऋण व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.